काम बघतायत. तर आपल्याला ते या ठिकाणी आजच्या कार्यशाळेसाठी उपस्थित झाले आहेत किरण वाघ सर, सोबतच कृषी केअर ॲग्रोमनचे आपले आमचे मित्र भूषणजी निकम सर या ठिकाणी आज आपल्या या कार्यशाळेसाठी उपस्थित झाले आहेत. तरी मी प्रकल्प संचालक आत्मा कार्यालयामार्फत त्यांचं या ठिकाणी शब्दसुमनाने स्वागत करतो. आपण जर बघितलं तर नाशिक जिल्हा हा महाराष्ट्रातील एक प्रगतशील जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि निर्यातीच्या बाबतीतही नाशिक जिल्ह्याचा प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे द्राक्षामध्ये तर प्रथम क्रमांक आहेतच, पण सोबतच आता केळीमध्येही फार चांगल्या पद्धतीने एक्सपोर्टचं काम होत आहे. सोबतच जे प्रक्रिया केलेले पदार्थ आहेत त्याच्यामध्ये बेदाणा असेल किंवा व्हेजिटेबल्स वगैरे असतील यामध्येही फार चांगल्या पद्धतीने नाशिकमध्ये काम होत आहे. हे काम का होत आहे तर नाशिकमध्ये तेवढं पोटेन्शियल आहे आणि हे पोटेन्शियल लक्षात घेऊनच आपल्याला हे एक्सपोर्ट कशा पद्धतीने वाढवता येईल या दृष्टीने आपण या ठिकाणी काम करतोय. आणि त्यासाठीच आपल्याला एक्सपोर्टमधले जे काही संधी आहेत आणि एक्सपोर्ट जर करायचं असेल तर काय कशा पद्धतीचं आपल्याला डॉक्युमेंटेशन करावं लागतं आणि कशा पद्धतीने आपण इंटरनॅशनल मार्केट कॅप्चर करू शकतो याबाबत सखोल मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला आज किरण वाघ सर या ठिकाणी उपस्थित झाले आहे. ॲक्च्युली हे कन्सेप्ट आमचं भूषण निकम साहेबांसोबत आमचं फक्त फोनवर एक ज्यावेळेस बोलणं झालं होतं, त्यांचा आताच दुबई दौरा फार त्यांनी चांगल्या पद्धतीने यशस्वी केला आणि त्या दौऱ्याच्या माध्यमातून ज्या काही नवीन संकल्पना त्यांना माहीत झाल्या त्या आपल्या स्मार्टमधील काही शेतकरी उत्पादक कंपन्या आहेत त्यांच्यापर्यंत आपण पोहोचवू शकू. त्यासाठी आजची ॲक्च्युली कार्यशाळा आयोजित केली होती, परंतु त्याला एक चांगलं मोठं स्वरूप तुमच्या माध्यमातून आज आलेलं आहे. कल्पना नव्हती की एवढा चांगला प्रतिसाद मिळेल, परंतु फार चांगल्या पद्धतीने आपण प्रतिसाद आपला मिळालेला आहे. नक्कीच पुढच्या वेळेस आपण ही कार्यशाळा घेऊया, एक चांगल्या एका मोठ्या हॉलमध्ये घेऊ. रामितीचे हॉल पण उपलब्ध आहे, परंतु आज त्या ठिकाणी कृषी सहाय्यकांचे प्रशिक्षण चालू असल्यामुळे आपण या ठिकाणी ते आयोजित करतो. थोडासा तुम्हाला त्रास होईल, परंतु आजची कार्यशाळा संपल्यानंतर जे काही तुम्ही घेऊन जाणार आहे त्यापुढे हा त्रास नक्कीच तुम्ही ते विसरून जाल आणि हे चांगल्या पद्धतीने आपण या ठिकाणी आज काहीतरी एक्सपोर्टच्या बाबत माहिती घेऊया.
कमी आहे.
तरी मी परत एकदा दोघांच्या या ठिकाणी स्वागत करतो आणि भूषण निकम साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या पद्धतीने आता मार्गदर्शनाला सुरुवात करावी. धन्यवाद.
Yes, thank you sir. Good morning. मला आफ्टरनून आहे, आफ्टरनून कधीच नसतं. Good morning. Morning म्हणजे काय? मोर अर्निंग करायची. मोर अर्निंग, हां, अर्निंग करण्यासाठी आपण सर्व आहोत. म्हणजे शेतकरी असतील, कृषी उद्योजक असतील, FPC असतील, यांना काय पाहिजे? पैसा कमवायचा आहे. पैसा कसा कमवायचा आहे? शेतकऱ्यांना फायदा करून कमवायचा आहे. त्याच्यामुळे आपल्याला कायमस्वरूपी मोर अर्निंग झाली पाहिजे. आणि या मोर अर्निंगच्या अनुषंगानेच एक्सपोर्ट बिझनेस, शेतकरी असतील, कृषी उद्योजक असतील, यांच्यासाठी एक्सपोर्ट बिझनेस खूप महत्त्वाचा आहे.
दीपक, पाणी सगळ्यांना चहा.
बऱ्याच वेळा एक्सपोर्ट हा शब्द म्हटला तरी आपल्याला असं वाटतं की हे माझ्या कामाचंच नाही आहे किंवा मी हे करू शकत नाही, कारण एक्सपोर्ट खूप अवघड आहे. बाहेरच्या म्हणजे देशाच्या बाहेर माल पाठवायचा, तिथून पैसे येतील का, अशा बऱ्याचशा कॉम्प्लिकेशन्समध्ये आपण अटकतो. परंतु हे काहीच अवघड नसतं. ज्या वेळेस आपण एखादी गोष्ट शिकतो.